नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आज आपल्या बैलगाडा क्षेत्रातला देव पळतोय, पुन्हा एकदा पळतोय. या बैलगाडा क्षेत्राच्या इतिहासामधील एक मोठं नाव, 12 वेळा हिंद केसरी, 2 वेळा महाराष्ट्र केसरी आणि 1 वेळा रुस्तम हिंद केसरीचा मानकरी असलेला बकासुर आज पळतोय, पुन्हा एकदा पळतोय. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष त्या बकासूरकडे असतं, कारण की तो पळतोय म्हटल्यानंतर सगळ्यांना माहीत असतं बघावीच शर्यत बघावीच, कारण की बकासूरचा पळ बघण्यासाठी असंख्य लोक बघतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असो, बाहेरच्या देशातून असो, विविध राज्यातून असो, त्या बैलाचा पळ बघण्यासाठी आज पुन्हा एकदा लोक तयार झालेले आहेत. आणि बकासूरचा पैरा कोण असेल आज? आज बकासूरचा पैरा माळशिरसकरांचा बब्या किंवा वेगाचा शेवट सर्जा असा सांगितलं जातोय, परंतु 99% तर सगळ्यांच्याकडे सगळ्यांना माहीत झालाय पैरा बकासूरचा. खरसुंडीकरांचा बब्या, तोच जो माळशिरसकरांचा जो बब्या आहे तो बब्या पळणार आहे महाराष्ट्र केसरीचा मानकरी असलेला बब्या. बघूया बब्या आणि बकासूर हे कॉम्बिनेशन कितपत जुळतंय आणि तो बकासूरला साथ देईल का? नक्कीच देईल, कारण की बकासूरला जरी 2 नंबर किंवा 3 नंबरचा जरी बैल असेल तरी बकासूर त्या बैलाला गट सेमी काढणार. फायनलला सांगू शकत नाहीये, कारण की आज सगळे टॉपचे बैल येणार आहेत आणि वेगवेगळ्या पैऱ्यातून म्हणजेच टॉपच्याच पैऱ्यातून येणार आणि खास करून छत्रपती संभाजीनगरची आज बैल येणार आहेत. आणि खतरा तर सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, तो चिमण्या, साई, सम्राट हे 3 टॉपचे बैल या बैलगाडा क्षेत्रातील जे वेगाने पळतात ते आज पळणार आहेत त्या मैदानात. त्यांचे पैरे जे आहेत ते टॉपचेच असतात, परंतु असू द्या, काही फरक पडत सुद्धा नाहीये बकासूरला. कोणताही बैल असू द्या, त्याला गुलाला घेण्याचं काम बकासूर करतोच, त्या बैलाला उजेडात आणतोच. नक्कीच आज तो बैल बब्या नावाचा, नक्कीच आज तो सगळ्या महाराष्ट्राला बकासूर सोबत जो बैल पळतो तो चर्चेमध्ये येतो, त्याचं नाव सगळ्या सबंध महाराष्ट्रात होता. नक्कीच त्या बैलाचं नाव आज सबंध महाराष्ट्रात होईल. पुन्हा एकदा त्या बैलाच्या अंगावरती गुलाल बकासूर टाकणार टाकणार, 100% टाकणार. आणि आज बकासुर पळतोय म्हटल्यानंतर बकासुर कोणत्या गटामध्ये पळेल आज बकासुर? नक्कीच आज बकासुर जो आहे गट क्रमांक 18 मध्ये बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 21 मध्ये बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक 26 मध्ये सुद्धा बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच या तीन गटामध्ये बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहेत. नक्कीच बघूया आज गट किती पळतायत. आज गट माझ्या अंदाजानुसार 53 किंवा 54 एवढे गट पळतील आज. आणि पुणे जिल्ह्यामध्ये हे मैदान आहे आणि नक्कीच पुणे जिल्ह्यातील मैदानं जे आहेत ते उजेड सट्टा फायनल होतो आणि खूप छान मैदानं होतात. STC लाईव्हवरती किंवा बघूया आता कशावरती लाईव्ह होते, कारण की गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये थोडासा मी बिझी शेड्यूल असल्यामुळे मी आज काय सांगितलं नाही कोणता बैल कोणत्या गटामध्ये पळणार आहे, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आज बकासूरचा फक्त मी बघितलं की बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार आहे तेवढेच फक्त मी बघितलं, कारण की माझी तब्येतसुद्धा बरी नाही आहे अजूनसुद्धा. तरी आपल्या बकासूरसाठी काही करू शकतो मी, जरी तब्येत माझी बरी नसली तरी, कारण की तो बैल जोपर्यंत बैल पळतोय तोपर्यंत या बैलगाडा क्षेत्रात खूप लोक बघतील, अजून बघणार, कारण की त्या बैलाने वेड लावले या बैलगाडा क्षेत्रात, सगळ्या लोकांना वेड लावले. नक्कीच तो इतिहास एवढा करून ठेवतोय आणि त्याचे रेकॉर्ड तोच मोडत चाललाय. काय किती मोठा हे नाव या बैलगाडा क्षेत्रातलं आजपर्यंतच्या इतिहासात. आता आम्ही मोठा लक्षा छोटा लक्षा वजीर असेल यांची शर्यत तर कधी बघितली नाहीये, कारण की आता जुनी जाणती लोक सांगतायत ते बैल होते तर होतेच. आता आमचं चालू युग आहे, आम्ही आमच्या पिढीला सांगू शकतो हा बकासूर बैल होता तर होताच, काय होता, किती पळत होता, कारण की चेष्टा नाहीये. काल 3 फेरे पळून आज पुन्हा एकदा 3 फेऱ्यासाठी उतरतोय. काय बोलायचं, किती काय त्या बैलाला म्हणावं तरी काय, एवढी ताकद कुठून येते रे बाबा तुला देवा बकासूर. काय त्या मालकाचं नाव सबंध महाराष्ट्रात करतोयस, किती किती करशील, किती करशील रे बाबा तू सगळ्या प्रेक्षकांसाठी, तुझ्या मालकासाठी किती करशील. देव आहे, देव, देव आहे तू या बैलगाडा क्षेत्रातला देव आहेस. नक्कीच तुला मी आज खूप शुभेच्छा देतो बकासूर देवा, तू आज पुन्हा एकदा गुलाल कर आणि त्या बैलाला उजेडामध्ये आण. धन्यवाद.